नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with क्षितिजामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. मंडळी, आपण नेहमीच पॉझिटिव्हिटी, सक्सेस याच्याबद्दल भरभरून वाचतो, ऐकतो आणि आपल्या आयुष्यात ते आणण्याचा प्रयत्नही करतो. परंतु आयुष्याच्या अशा एखाद्या महत्त्वाच्या टप्प्यावर जर रिजेक्शन आलं तर त्याच्यातून कसं बाहेर पडायचं, ते सुद्धा पॉझिटिव्हली बाहेर पडून आपलं आपलं काम पुन्हा कसं सुरू करायचं. मला असं वाटतं प्रत्येकाचे आपले आपले मार्ग असतात, पण आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या बाबतीतला किस्सा. थंबनेल बघून तुम्हाला आयडिया आलीच असेल की प्रमोशनमधल्या रिजेक्शनचा किस्सा. मला असं वाटतं तुमच्यापैकी सुद्धा प्रत्येकाच्या आयुष्यात असा छोटा मोठा किस्सा झाला असेल. जे जॉब करतात त्यांच्या बाबतीत तर हे हमखास होऊच शकतं की आपल्याला असं वाटतं की यावर्षी आपलं प्रमोशन होईल आणि मग ते दुसऱ्याच कुणाला तरी मिळतं आणि त्याची अनेक वेगवेगळी कारणं असू शकतात आणि ती त्या त्या जागी बरोबरही असू शकतात. सो माझ्या बाबतीत असं झालं होतं. तर सुरुवात त्या कंपनीपासून. कंपनीचं नाव मला कुठेही मेन्शन करायचं नाही आहे, रादर मी यापूर्वीही केलं नाही आहे. माझ्या कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर, इन्क्लुडिंग माझं लिंक्डइन प्रोफाईल आहे तिथेसुद्धा, माझ्या रिझ्यूममध्ये सुद्धा मी त्या कंपनीचं नाव कधीच मेन्शन करत नाही, जरी मला त्या कंपनीमध्ये काम करण्याचा एक्सपिरियन्स असला तरीही. आणि प्रत्येक कंपनीचं आपलं आपलं एक रेप्युटेशन असतं, त्याच्यामुळे त्याला कुठेही धक्का लागावा हे मला वाटत नाही आणि ते माझ्या एथिक्समध्ये बसतही नाही. तर झालं असं, त्या कंपनीमध्ये काम करत असताना मी ज्या पोझिशनसाठी काम करत होते, तर माझी सिनियर पोझिशन होती, ज्यांना मी रिपोर्ट करत होते, तर त्या म्हणजे कंपनी सोडून जाणार होत्या, त्यांना दुसरीकडे छान अपॉर्च्युनिटी मिळाली. तर एक महिन्याचा जो नोटीस पिरियड असतो त्यामध्ये आमच्या कंपनीने मग ठरवलं की चला आता ही व्यक्ती सोडून जाते, तर त्या व्यक्तीच्या ऐवजी ही पोझिशन दुसऱ्या कोणाला तरी दिली पाहिजे. माझ्यासोबत अजून 4-5 लोक होते जे वेगवेगळ्या ब्रँचेस हँडल करत होते आणि मी त्या ब्रँचची हेड होते. सो असे अनेक लोक होते तिथे, अराऊंड मला वाटतं 5 की 6 लोक होते, I think, I am not wrong, मला इतकं आठवत नाही, पण I think 5-6 लोक होते. सो आम्हाला एक मेल आला आमच्या सिनियर्सकडून की जे जे लोक या पोझिशनसाठी इच्छुक आहेत त्यांनी तुमची नावं कळवा, सो आम्ही पुढे इंटरव्ह्यू प्रोसेस आणि काय काय करायचं हे आम्ही तुम्हाला सांगतो. सो माझं असं झालं की चला आपण ट्राय करून बघूयात, कारण मी माझा जो एज्युकेशनचा व्हिडिओ बनवला होता त्यात मी हे मेन्शन केलं होतं की मी शाळा कॉलेजमध्ये नेहमी 1 ते 3मध्ये असायचे. सो ते माझ्या ऑफिसमध्ये सुद्धा रिफ्लेक्ट व्हायला लागलं. जेव्हा मी नोकरी करायला सुरुवात केली, ऑफिसमध्ये सुद्धा दरवर्षी टॉप परफॉर्मर म्हणा किंवा एम्प्लॉई ऑफ the इयरचं अवॉर्ड मिळणं खूप सहज शक्य झालं, कारण तुम्हाला तो गायडन्स असणं खूप गरजेचं आहे. तर त्यामुळे ते रेप्युटेशन माझं कंपनीमध्ये होतंच आणि मला असं वाटलं की आपण आहोत एलिजिबल या गोष्टीसाठी. जे जे स्किल्स रिक्वायर्ड आहेत, जे आम्हाला मेलमध्ये आले होते की बघा या या एलिजिबिलिटी आहेत, हे हे जॉब प्रोफाईल असणार आहे, तुम्हाला हे हे करायचं आहे. आणि माझं असं झालं की ओके, नाव देऊन बघूयात, इंटरव्ह्यू देऊन बघूयात, एक ॲटलिस्ट एक एक्सपिरियन्स तर येईल. आणि आम्हाला 2 आठवड्याचा टाईम होता.
त्यात आम्हाला प्रेझेंटेशन बनवायचं होतं दिलेल्या मुद्द्यांवर आणि ज्या दिवशी आमचा इंटरव्ह्यू होणार होता त्या दिवशी आम्हाला एका तासामध्ये संपूर्ण प्रेझेंटेशन प्रेझेंट करायचं होतं. सो आम्ही सगळेच तयारीला लागलो आणि मग अशी इनडायरेक्ट हेल्दी कॉम्पिटिशन सुरू झाली, कारण सगळेच जे ब्रँच हेड होते ते माझे मित्रमैत्रिणी होते. त्यामुळे कुणीही झालं असतं त्या पोझिशनसाठी तरीही छानच वाटलं असतं, पण मनातनं असं वाटत होतं की हे आपल्याला मिळावं. आणि जशी ती 2 आठवड्यांची प्रोसेस सुरू झाली, म्हणजे प्रेझेंटेशन तयार करणं, प्रिपरेशन करणं, प्रॅक्टिस करणं, रिसर्च करणं, तेव्हा असं वाटलं की हां, हे आपल्याला मिळायला पाहिजे, हे आपल्याला आवडते, हे आपण खूप छान करू शकतो, यामध्ये आपण खूप छान परफॉर्मन्स डिलिव्हर करू शकतो. आणि सगळं झालं, इंटरव्ह्यूचा दिवस उजाडला, मस्त मेहनत केली, मनातून वाटत होतं की येस येस येस, आपल्याला यात मिळायला पाहिजे वगैरे, असं कुठेतरी एक 90% वाटत होतं. 10% ऑफकोर्स, कारण माझ्यासोबत जे लोक होते ते सुद्धा तितकेच डिझर्विंग होते. तर पण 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 ट्विस्ट हा, या सगळ्या 2 आठवड्यामध्ये ना सतत कानावर एक चर्चा येत होती. या आमच्या 4-5 जे काही 5-6 लोक होते त्यामध्ये एक व्यक्तीचं नाव फार घेतलं जात होतं आणि त्या व्यक्तीचं नाव आमच्या हेड ऑफिसमधून, आमच्या वेगवेगळ्या ठिकाणांवरून येत होतं की ती व्यक्तीच आहे, तिला तिचं सिलेक्शन होणार आहे. आणि आमचं असं झालं की का, म्हणजे तीच का, काहीतरी असं एक फर्म रिझन असलं पाहिजे. मग तुम्ही का इंटरव्ह्यू घेताय जर तुमचा डिसिजन वगैरे आधीच झाला आहे तर. तर हे सगळं सगळं सुरू होतं. त्याच्यानंतर मग इंटरव्ह्यूच्या प्रोसेसमध्ये कुठे कुठे असं वाटत होतं की आपण करतोय, पण डिसिजन जर आधीच झाला असेल तर करण्यात काय उपयोग आहे. आणि मग एका पॉईंटनंतर तो थॉटच मी सोडून दिला, कारण जी व्यक्ती जाणार होती, ज्या पोझिशनसाठी हा इंटरव्ह्यू होणार होता, ती व्यक्ती स्वतःहून म्हणाली, "Kshitija, डिसिजन ऑलरेडी झाला आहे, तू करतेस ते ठीक आहे, पण सिलेक्शन नाही झालं तर मनावर असं काही मनाला वाईट वाटून घेऊ नको." आणि मग मी तर अजून डिमोटिवेट झाले, कारण काय झालं होतं, 2 ते 3चा स्लॉट होता ज्याच्यामध्ये त्या व्यक्तीचा इंटरव्ह्यू होता. पहिला इंटरव्ह्यू तिचा घेतला, तिचं पहिलं प्रेझेंटेशन घेतलं आणि तिचं आतमध्ये प्रेझेंटेशन चालू आहे आणि माझी सिनियर मला येऊन सांगते, तू करतेस ते ठीक आहे, पण सिलेक्शन झालेलं आहे. बरं, हे का वाटत होतं सगळ्यांना? कारण एक नवीन व्यक्ती त्या ऑर्गनायझेशनमध्ये जॉईन झाली जी सिनियर आणि लिडरशिप पोझिशनमध्ये होती. सो ती व्यक्ती जॉईन झाल्यापासून त्या व्यक्तीसोबत ह्या व्यक्तीचं सतत उठणं बसणं असायचं, म्हणजे लंच सोबत करणं, सतत जाऊन गप्पा मारणं, सॉर्ट ऑफ मस्का लावणं, हे जे काही साधारण असतं. आणि हे सगळ्यांच्या निदर्शनास येत होतं, सगळेजण ऑब्झर्व करत होते. त्याच्यामुळे ते खूप असं विजिबल होतं की हां, म्हणजे ह्या व्यक्तीला जर त्या पोझिशनसाठी सिलेक्ट केलं तर होणारच आहे. म्हणजे साधारण एक मस्का लावणं बिवणं हे सगळं सुरू होतं. पण तरी पण एक स्वतःवर विश्वास होता की नाही नाही नाही, आपण करूया, आपण आपलं बेस्ट देऊयात, बाकी जे काही होईल ते बघता येईल. आणि मग त्या व्यक्तीचा इंटरव्ह्यू झाला.
आणि माझा इंटरव्ह्यू होता. 3 वाजले होते, मी आतमध्ये गेले, प्रोजेक्टर सेट केला होता, प्रेझेंटेशन सुरू झालं आणि प्रेझेंटेशन सुरू झाल्या झाल्या 5व्या मिनिटाला मला कळलं कन्फर्म की माझं या पोझिशनसाठी सिलेक्शन होणार नाही आहे. कारण ती जी व्यक्ती होती लिडरशिपमध्ये नवीन आलेली, ती चक्क झोपत होती, डुलक्या घेत होती माझा इंटरव्ह्यू सुरू असताना. आणि माझं असं झालं की अरे यार, काय करताय, मी प्रेझेंटेशन देते, मी 2 आठवडे इथे मेहनत केली आणि तुम्ही चक्क झोपताय. आणि 5-6 लोकांचा पॅनल इंटरव्ह्यू होता, बरेच सिनियर्स होते, त्यामध्ये ती एक व्यक्ती होती, पण ती व्यक्ती होती ती डिसिजन मेकर होती. आणि मला एका क्षणाला रागसुद्धा येत होता की अरे यार, मी असं बोलू का की तुम्ही आधी झोपून घ्या, मग मी माझा इंटरव्ह्यू कंटिन्यू करते. पण माझ्या ते तत्वात बसत नाही कोणाला उलटून बोलणं किंवा वरिष्ठांना आणि म्हणजे वयाने आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तीला तर नाहीच नाही. पण जरी मी सॉफ्ट स्पोकन असले तरी मी स्पष्ट व्यक्ती आहे, म्हणजे मला अन्याय कुठे झाला तर तो सहन होत नाही आणि मी त्याच्याबद्दल मला असं वाटतं मी त्याबद्दल बिनधास्त बोलते, मी असं कधीच मनात ठेवत नाही. पण तरीही तो इंटरव्ह्यू मी केला. म्हणजे 5व्या मिनिटात कळलं आपलं रिजेक्शन होणार आहे, तरीही पुढची 55 मिनटं मी त्याच एन्थुझियास्टिक पद्धतीने माझा इंटरव्ह्यू कॅरी फॉरवर्ड केला, सगळं व्यवस्थित झालं आणि बाहेर आले आणि I was upset की हे सगळं झालं आणि मी तो विषय सोडून दिला. आणि मध्ये 2-3 आठवड्यांचा कालावधी गेला. त्या सिनियर व्यक्तीने मला बोलावून घेतलं आणि सांगितलं की आम्ही ना आता उद्या डिसिजन सांगणार आहोत, पण त्यात तुझं नाव नाही आहे. आणि I was like as expected, म्हणजे मी त्यांना काही म्हणाले, म्हटलं ओके ठीक आहे, तुम्ही काहीतरी विचार करूनच डिसिजन घेतला असेल वगैरे वगैरे, ते सगळं झालं. आणि मध्ये काळ गेला खूप त्या कंपनीमध्ये. पण कसं असतं ना, जेव्हा तुम्ही एखाद्या रॉंग व्यक्तीच्या हातात काही खूप वेगळ्या पद्धतीचं किंवा खूप मोठ्या जबाबदारीचं काम देता, आता त्या व्यक्तीला मी रॉंग म्हणणार नाही, पण मला असं वाटतं जसं मी आधी म्हणाले की सगळेच इक्वली डिझर्विंग होते, नो डाऊट. पण तरीही आपण एका व्यक्तीला जेव्हा फेवर करतो, सगळ्या गोष्टी इक्वल असतात. म्हणजे कुठेतरी मला असं वाटतं की मी जास्त डिझर्विंग होते, मी जुनी होते त्या कंपनीमध्ये, माझा परफॉर्मन्स, माझे अप्रेझल त्या व्यक्तीपेक्षा जास्त रँकिंगवाले होते, त्यामुळे ते कुठेतरी मला मिळणं किंवा माझ्याच सोबतच्या अजून 2-3 व्यक्ती होत्या त्यासुद्धा तितक्याच डिझर्विंग होत्या. त्याच्यामुळे मला असं वाटलं की अरे हे काय काय केलं वगैरे सगळं सगळं झालं आणि सोडून दिलं. म्हटलं राहू दे, आपल्या नशिबातच नव्हतं, जाऊ देत, भांडण करून किंवा काही करून त्रागा करून त्यांनी काहीही होणार नाही, काहीही निष्पन्न होणार नाही आहे. सो त्याच्यानंतर मग ज्या स्पीडने ते प्रमोशन मिळालं त्याच स्पीडने हळूहळू कामाची, हळूहळू परफॉर्मन्सची वाट लागायला लागली. आज मागे वळून बघितलं तर काही अगदी 1 ते 1.5 वर्षात त्या दोनही व्यक्ती कंपनीमधून नाहीशा झाल्या. कामामुळे त्यांनी त्या तिकडच्या ब्रँडचीसुद्धा वाट लावली. परफॉर्मन्स म्हणजे जेव्हा तुम्ही एखादी व्यक्ती डिझर्व करत नसेल आणि तुम्ही तिला ते सहज काहीतरी बहाल करून टाकता, तर ते जितक्या सहज गेलं ते तितक्या सहज निघूनही जातं. त्यामुळे आणि इतरही व्यक्ती ज्या काही त्या पॉलिटिक्समध्ये इन्व्हॉल्ड होत्या त्या व्यक्ती हळूहळू हळूहळू तिथून निघून गेल्या. कट टू कट टू माझ्या आयुष्यातली आत्ताची फेज, कोटक एज्युकेशन फाउंडेशन. इथे आल्यापासून प्रत्येक गोष्टीला रिस्पेक्ट मिळाला. मला असं वाटतं कन्सिस्टंटली मला वाटतं 1.5-2 वर्षात मला माझं प्रमोशन झालं. 6 वर्षात माझं हे तिसरं प्रमोशन आहे आणि आत्ता मी ॲज अ ट्रेनिंग स्पेशालिस्ट म्हणून काम करते आहे. तर ही जी पोझिशन होती, ही माझी एकेकाळी ड्रीम पोझिशन होती किंवा मी असं म्हणेन, मी असं इमॅजिनसुद्धा केलं नव्हतं की मी कधीतरी ट्रेनिंग स्पेशालिस्ट होईल किंवा ट्रेनिंगबद्दल आपण काहीतरी इतकं छान करू शकतो. सो ही एक कंपनी आणि ते सुद्धा अजून एक छान आठवण आहे या गोष्टीची की असं झालं की लग्नानंतर म्हणजे आधी मी नेरूळला राहायचे. सो मला चेंबूर ते नेरूळ हार्डली 20-25 मिनटाचं अंतर होतं ट्रेनने. पण अंधेरीला शिफ्ट झाल्यापासून लग्नानंतर 1.5-2 तास म्हणजे घरापासून स्टेशन आणि ह्या सगळ्या गोष्टी, दररोजचं इतकं ट्रॅव्हलिंग. आणि एका पॉईंटला मग मी जाऊन सांगितलं की नाही, मी जरा जॉब स्विच करायचा प्रयत्न करते, ट्रॅव्हलिंग खूप होतं आहे वगैरे आणि थोडंसं आता ना मला वेगळं काहीतरी करायचं. तर खूप वर्ष तेच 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 करून एक कधीतरी वाटतं ना तुम्हाला वेगळं एक्सप्लोअर करावं, आपल्याला जे नॉलेज आहे ते थोडंसं अजून आपण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करावा. हे जेव्हा मी माझ्या सिनियर्सला सांगितलं, लिटरली लिटरली मला बसून मला विचारलं की तुझ्या एक्सपर्टीज काय, तुला काय काय करायला आवडेल आणि त्यानुसार ही पोझिशन डिझाईन करण्यात आली. मला असं वाटतं खूप कमी कंपनी असतात जिथे एम्प्लॉईला इतका रिस्पेक्ट दिला जातो, त्याच्याविषयी इतकं काय म्हणतो आपण, इतक्या काळजीपूर्वक ती व्यक्ती हातातून जाऊ नये किंवा ती व्यक्ती डिझर्विंग आहे तर तिच्यासाठी तिला जे आवडेल ते पोझिशन क्रिएट करणं. मला असं वाटतं की I am one of them. मी खूप स्वतःला भाग्यवान आणि लकी समजते की इतके छान लोक, इतके छान सिनियर्स मला इथे भेटले, इतके छान लीडर्स मला भेटले. मला असं वाटतं त्यांचा खूप माझ्या आयुष्यात मोठा वाटा आहे, महत्त्वाचा वाटा आहे. तर म्हणजे हेच मला सांगायचं आहे ॲट the end की तुम्ही प्रामाणिकपणे तुमचं काम केलं किंवा एक लीडर तुमचं स्किल नाही ओळखू शकत, पण मे बी तुम्ही स्विच कराल किंवा मे बी तुम्ही दुसऱ्या ठिकाणी जाल, तुम्ही इमॅजिन केलं त्याच्यापेक्षा खूप जास्त पटीने भरभरून तुम्हाला देव देतो किंवा युनिवर्स देतो, असं मला प्रांजळपणे, प्रामाणिकपणे वाटतं आणि माझ्या बाबतीत ते खरंच शक्य झालं. तुमच्याही बाबतीत होईल. फक्त या गोष्टीमध्ये मी एकच शिकले आणि एक गोष्ट खूप मनापासून केली, ते म्हणजे प्रामाणिकपणा आणि हार्डवर्क. ते म्हणतो ना आपण, एक कर्म करत राहा, फळाची अपेक्षा ठेवू नका. पण करिअर करायचं तर तुम्हाला कर्माकडे पण फोकस करायचं आहे, फळाकडे पण फोकस करायचं, पण हे करता करता पेशन्ससुद्धा महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळे प्रामाणिकपणे काम करा. पॉझिटिव्हिटी कमी होते मध्ये मध्ये, I know, पण तरीही स्वतःला ट्रॅकवर आणायचा प्रयत्न करा. आणि येस, तुमच्याही बाबतीत जर का असं काही कधी झालं असेल, फक्त ऑफिसच्याच बाबतीत नाही, इतरही कधी बाबतीत, सो मला कमेंट्समध्ये एक थोडक्यात कळवायला विसरू नका. आणि हा किस्सा कसा वाटला ते सुद्धा मला नक्की कळवा. बाय बाय आणि स्टे पॉझिटिव्ह.